या माग या सुटला साठ सुटला या मैदानातला आदत महाराष्ट्र चॅम्पियन आणि या मैदानातला क्रमांक साठ पलठोय या साठ मध्ये आता तिघात लढत चालू आहे कोण होतोय साठ चा गट विजेता अतिशय सुंदर आणि सनीच निर्वाद वर गाडी क्रमांक साठ चा निकाल आहे तास क्रमांक किती सहावर धावलेली गाडी कुमारी अधिराज सागर शेठ मधने लिहिंगे या गाडीचा एक नंबरला बिल गाडी मालकाचा त्यावरती बसलेल्या सनीच हार्दिक अभिनंदन सुंदर अशी गाडी पळाली गावीला पळाला सरपंच से किरबा सेट मुळक उर्फ पिंटू सेट मुळक वडकी पुणेकरांचा अधिकारी पळाला आणि त्या जोडीला हदब किंग बळाला सुंदर गाडी सेमीला पाठ गेली सेलिड्रायवर उरळीकरांविषयी थोडं गाडी मालकाचा सेलिड्रायव्हरच हार्दिक अभिनंदन गाडी सेमीला पात्र हिर्या सत्तरवाले गाड्या हिर्या आणि ट्रॅक्टर वाले चला फनपाळी जोडून घ्या आणि फनपाळी लावून घ्या पवार सर रणजित सर बोलत आहेत आपल्याला